आज महाराष्ट्रामध्ये नारी शक्तीच्या जागराला प्रारंभ होण्याचा दुसरा दिवस आहे. आज दुसरी माळ आहे. त्या अनुषंगानं जवळजवळ नऊ दिवसाचा उपवास धरणाऱ्या आमच्या सर्व दुर्गा आणि त्याचबरोबर आमच्या सर्व दुर्गा बहीण यांचा आज या ठिकाणी सन्मान होत असताना मात्र मुंबईच्या विविध भागामध्ये आपल्याला जी मंदिर आहे त्या मंदिरामध्ये गर्दी बघायला मिळते. पण ठाण्यातल्या आशापुरा मंदिरामध्ये माझ्या पाठीमागे जर बघाल तर आपण ही लोकांची गर्दी अथांग जनसागर आहे तो या ठिकाणी जोडलेला आहे. खऱ्या अर्थानं एकीकडे आपण बघू शकतोय की भक्ती शक्तीचं एक वेगळं रूप संपूर्ण महाराष्ट्राला पोहोचवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न काही वेगळा आहे. नवरात्र आणि नव दिवसाचा जागर सुरू झालेला आहे. आजचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या माळेच्या निमित्तानं ठाण्यातल्या कापूरबावडी इथं असणारे आपणाला आशापुरा मंदिरला आमच्या सहकारी आमच्या भगिनी आलेले आहेत. दीदी, काय आनंद होतोय तुला?
खूप छान वाटतं इथे आल्यावर, मन एकदम शांत होतं, मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. आपणाला जे पाहिजे ते आपण मागितलं की आपल्याला देवी आपणाला आशीर्वाद देते व मनातील सर्व इच्छा पूर्ण करते.
काय किती दिवसाचा उपवास?
माझा असतो नऊ दिवसाचा असतो, पण आता सध्या तरी बसता उठताच करते, तब्येत बरी नाही त्यामुळे.
काय हे नऊ दिवस जातात, कधी अशी भूक वगैरे लागते?
नाही नाही, कधीच नाही. असं वाटतच नाही की आपण उपवास केला असं. खूप छान वाटतं.
दुसऱ्या ताई माझ्याकडे जोडलेल्या आहे. ताई, आपल्याही चेहऱ्यावरचा आनंद एवढा उत्साहित आहे, काय वाटतं?
नऊ दिवसाचे उपवास असताना एकदम एनर्जी येते आणि खूप छान वाटतं. नऊ दिवस क- उपवास करतो आपण, पण असं वाटत नाही की भूक वगैरे काही लागत नाही. देवीच्या याच्यामध्ये मग्न होऊन जातो आणि आशापूरच्या दर्शनाला का खूप समाधान वाटतं, खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं इथे.
दीदी, काय आनंद होतोय? कारण नऊ दिवसाचा हा जो उपवास असतो, नऊ दिवसाच्या कालखंडामध्ये तरी पण आपल्या चेहऱ्यावरचा आनंद, आपण हा नारी शक्तीचा जागर आहे, काय आनंद होतो?
खूप छान वाटतं. नऊ दिवस उपास झाला तर असं वाटत नाही की बाबा उपास आहे की आपण जेवावं, असं अजिबात वाटत नाही. आणि आशापुराला आल्यापासून तर एकदम खूपच मस्त वाटतंय, म्हणजे मन भरून आले आशापुराला येऊन.
आणि म्हणून इथे आलेल्या प्रत्येक भगिनींच्या ज्या डोळ्यामधला आपणाला एक, एक तेजपणा जो बघायला मिळतोय त्या अनुषंगाने बघतोय. माझ्यावर दुसरी ताई जोडलेली आहे. ताई, अ, आज नऊ दिवसाच्या उपवासाच्या कालखंडामध्ये आपण जवळजवळ अनेक देव्यांना जाता, आपण आशापुरा महाराष्ट्र इथे एक वेगळं काय पण वाटतं?
वेगळं म्हणजे खूप छान वाटतं इथं आल्यानंतर, कारण पहिल्यापासून येतो आम्ही इथे, छान वाटतं.
आणि म्हणून पंच्याहत्तर वर्षाचा अमृत महोत्सव संपन्न असताना मात्र आशापुरा मंदिराला आल्यानंतर तिथं भाव आहे, देव आहे आणि त्याबरोबर पंच्याहत्तर वर्षाचा अमृत महोत्सव संपन्न होताना मात्र तिथं प्रत्येकानं प्रत्येकासाठी केलेली काळजी आणि मंदिर प्रशासनाचा आगळा वेगळा या ठिकाणी देखावा तो तुम्हाला आम्हाला साथ घालतोय असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन सीमा राजपूत, समीर रिपोर्टर सागर पाटील, आशापुरा मंदिर, कापूरबावडी, ठाणे.